जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता. तर तुम्हाला म्हणजे माहीतच आहे की संक्रांत होऊन गेलेली आणि आता फक्त चालू असतं की हळदी कुंकू.
तर चला, आज आमच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तर आम्ही सगळ्यांना आमंत्रित केलेलंच आहे, पण तुम्हाला पण आमच्या घरी हळदी कुंकवाला आम्ही आमंत्रित करतो. आपल्या ज्या आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधल्या ताई आहे सगळ्या, कारण सगळ्यांनाच प्रत्येकाच्या घरी हळदी कुंकवाला जायची खूप इच्छा असते आणि आपल्या घरी पण सगळ्यांना हळदी कुंकवाला बोलवण्याची इच्छा असते. तर आमच्या दोघीकडून आम्ही तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करतो. तर चला, झालेली आमची सुरुवात. सांडू नका, आमच्याशी भांडू नका,
गोडीचा गोडवा आपुलकी वाढवा,
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तर बघा, आज आमची इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे आणि आता आम्ही हळदी कुंकाचा कसं आपली आता काय लय मोठा म्हणजे अशी डेकोरेशन नाही करायची, पण छोट्याशा पद्धतीमध्ये आम्ही डेकोरेशन करणार आहे. तर व्हिडिओ शेवट लोक बघा. आणि आज आमची इथं खूप काही येणार आहे हळदी कुंकाला, तर तुम्ही पण आले असते तर एकदम मस्त. पण आता कसं युट्यूब फॅमिली आपण तरी पण आम्ही तुम्हाला सगळ्यांना युट्यूब फॅमिलीला हळदी कुंकाला बोलितो. तर सगळ्या ताईंना तुम्हाला हळदी कुंकाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा
आणि सगळ्यांना आमंत्रण पण. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आम्ही कसं कसं हळदी कुंकाचा कार्यक्रम करतो, कारण आता कसं आहे काम चाललेलं ते वावरात, तर थोडंसं आज जरा बरं आहे, सूट आहे आज.
आणि खरं म्हणजे 2-3 दिवसापासून आमचा व्हिडिओ पण आलेला नाहीये. भरपूर ताईंच्या कमेंट आलेल्या होत्या की ताई तुम्ही व्हिडिओ टाकला नाही, तर कसं 2-3 दिवसापासून खूपच गडबड होती, त्याच्यामुळे म्हणलं आता.
शांत बसा रे शंभू दादा. हा माग सर, माग सर.
अरे शंभू, तू ऐकत आहे ना?
पा बरं त्या ह्या आल्या काय काकी आल्या पाय बरं, आरा सोमबाबडी बरं.
काकी त्याला
आले.
तर बघा, चाललेली आमची हळदी कुंकवाची तयारी. आता ज्यांना सांगितलेलं आहे त्या पण येतीलच. आणि इकडं लगेच बघा छोटंसं असं डेकोरेशन करून घेतलेलं आहे आम्ही. आणि इकडं बघा
नको तसं नको करू दिली, असं पांगून घे.
हळदी कुंकासाठी थोडंसं असं शंभू दादा सरक रे बघा. आणि इकडं कविता त्यांचं चाललेलं आहे लगेच.
मम्मा ते
काय हा ते ठेव बाजूला. अरे बस आता, आता नको करू पाकळ्या.
तेवढे करते.
बघा welcome म्हणून नाव आणि
सनबावडी पुढे पाय. थांब थांब एक मिनिट.
सरगारा बघा या पद्धतीनं. ए सरका. आणि छोटासा हळदी कुंकवाचा डेकर. कविता, तिळगुळाची प्लेट राहिली ना,
ताई एक मिनिट, इकडचे पाकळ्या, हा इकडच्या पाकळ्या पण उडून घ्या सध्या.
उडून गेले का? तिळगुळाची प्लेट राहिली बाय.
अरे थांब,
ए बघ बरं ते आल्या काय, काकीन आल्या काय बरं, लय टाइम झाला बरं का.
हाय आले.
बघा आता बराच टाइम झालेला आहे आणि आता सगळ्यांची यायची म्हणजे वेळ पण झाली. आणि बघू आता अजून तर काय काकीन त्या नाही आल्या. तर बघा आता आत्या त्या पण आलेल्या आहे, कोमलताई आणि आत्या. ऐ कविता चाल ना.
आले ना.
तर बघा आता सगळ्याजणी आल्या इथं आणि हळदी कुंकवाला सुरुवात करायची आहे लगेच.
हाय कुकुला.
तर अगोदर इथं बघा छोटंसं डेकोरेशन आणि मस्त सुरुवातीला आम्हीच आता एकमेकींना हे करून घेऊ, ऐक नाही का?
हा, एक विठ्ठल रुक्माईला ठेवू.
हा एक ठेव ना विठ्ठल रुक्माईला. नाकावर कुंकू पडलेलं चांगला बरं का.
हा ना, ताई तुम्ही तुमचं वाण आणलं नाही, मी माया घेतली इथं.
हा का?
आणि मग
अच्छा.
गावात कोणी आणले?
मीच बरं
अय पण मग ये वाण सोबत घे गे एक बरणी आणखीन घे.
माय त्याच्यातलं द्या.
त्याला काय होतं?
हा ना, ते घे. ऐ, राहू दे, राहू दे, राहू दे,
आपलं अरे राहू दे, आपलं कोणता आला घे.
हा ना, मग एकत्रच आहे ना. तुमचं आहे, तुमचं आहे.
हा तुला देते ना.
हा ना.
हा. आता नाव घे पण एकदा.
एक नंबर तुम्ही मोठे, एक नंबर तुम्ही नाव घ्या.
आता मी म्हणले ना, आता तू एक नंबर घे चाल.
नाही नाही, एक नंबर तुम्ही घ्या, तुम्ही जाता नंतर मग मी घेते.
बरं घे घ्या.
शंभर इथंच राहू दे.
शंभू सरक.
घ्या पटकन ताई, मग बाकीच्यांना सगळ्यांना घ्यायला लागेल.
शंभू सरक रे दादा. कपाळाचं कुंकू जसा चंदनाचा ठसा, दिलीपरावांचं नाव घेते हळदी कुंकवाला बसा.
म्हणून बसले एक नंबर.
चल घे आता पटकन चल.
गोकुळासारखं सासर सासरी आहे सगळे हौशी, अविनाश रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
अरे वा, मस्त आहे.
हा आता बाकीच्यांना हळदी कुंकू लावू, सगळ्यांना हळदी कुंकू देऊ आणि मग सगळ्यांना नाव घेऊ.
चल आता. हा ना मग तेच ना.
तर बघा सगळ्याजणी आलेल्या पण आहे.
सोना येईल का? सोना आली नाही का?
ते येऊ राहिले ना,
येऊ राहिले का? चला.
रांगोळी पुसू राहिली.
अगं मी तिला आवाज दिलता पण मग ती हे कोण
चला यामध्ये ज्या हळदी कुंकाला ते नाचून येते बर का.
डान्स करत मग मम्मी दाखवला आम्ही तो व्हिडिओ.
आम्ही हा रील मध्ये, शॉर्ट व्हिडिओ मध्ये.
यामध्ये या. हा मम्मीच्या डोक्यावर टाका.
हा
फोन किती केलाय प्रियंका?
नाही येत. आम्ही 3 वाजताच फोन लावलेले आहेत सगळ्यांना.
मग 3 वाजता सगळ्यांना फोन केला, कोणीच नाही आलं. इकडे का चली. आता बाबाच्या हाताने जायचं देवगडला.
बाबाच्या हाताने अजून नावच नाही ठेवलं.
देवगडला गेले. मम्मी या चला या.
ओ मम्मी चला ना
बरं प्रत्येकाचे नाव अलग अलग आहे ना. या मग.
का.
हा चूप आहे ना.
तर बघा आज घराच्या कामासाठी मिस्त्री पण आलेले होते, त्यांना दुधाचा बनवला होता, त्याच्यामुळे दूध पण नाही.
संपून गेलं ना, संपून गेलं तुझं आता बरं आहे.
हा ना, हा ना, कोरा चहाच.
मग काय हेच केलं का?
पोरांनी गरम करायला पोळी टाकली का तिच्यात अरुण त्यांनी.
हा पाय ना. हा
झालं तिच्या.
हा उकाळा आला. अमोल भाऊ ऐ त्यांना कविता तो एक कप त्यांना द्या. ते काही येणार नाही.
शंभर सोनपापडी इकडे चाल पटकन. चा.
गोकुळला जायचंय.
नेमकं आजच गेला, आम्ही घरीच होतो.
हा ना.
आमची दया शिकू.
हा, येऊ ना.
शंभू.
चाल ना, नुसतं कणू राहिला, चाल ना.
तुम्ही इकडे ये ना, लगे रडायला लागला.
कविता, वाण घे ना.
हरवला का? कसं हरवला?
मग कुठं पाहायचं ना, कुठं पडलं काय?
आमच्या शिवचं सापडलं तर.
एवढे बिहारी ते गल्ली 8 दिवसांनी.
नाव घ्या.
ननंद बाईल म्हणा, एक नंबर नाव घ्या.
घ्या पटकन आणि तीळ पण द्या आम्हाला. हे वाटी पण इथंच आहे.
घ्या पटकन, चाल.
मी ते म्हणते.
हा, तुम्ही
नाव शोधून द्या. कविता, अय कविता. अ घ्या द्या बा, आमचे भाऊ बी उभा राहिले. आवरा पटकन, घ्या आता नाव.
यांचं घ्या तर घेत मी शेवट
आत्यापासून नंबर लाव, चाल.
मला मी हेच नाही केलं.
डबल डबल, त्या दिवशी संक्रांतीचं होता आज.
काढलं ते, काढलंच नाही. मी एक मिनिट थांब. दीदी, पप्पा
पण त्याला ऐकायला लागली होती.
ते कुरवाच्या नादात गडबडमध्ये.
घ्या त्या.
घ्या.
घ्या ना, घ्या ना.
हा.
मग आता तुम्ही एक नंबर घेतला तर आम्ही मग नंतर घेऊ ना.
तुम्ही डबल घ्या.
डबल कस काय?
नाही, थांबा ना.
भाऊन नाव शोधून ठेवले काय कोण?
चहा केला नेऊन गेला, चिवडा करते ताजा ताजा, राजू पाटलाचं नाव घेते, पहिला नंबर माझा.
अरे बापरे, पप्पा सगळं ताजं ताजच लागत आहे की नाही?
पप्पा सगळं ताजं ताजं.
त्याच्यामुळे एक नंबर नाव घ्यायला लावलं, एक नंबर येतं. सोनाली, घी पटकन, आवर आता.
गुलाबापेक्षा गुलाबाची कळी सुंदर, सुनील रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
अरे वा, मस्त आहे. तू घे ग.
चांदीच्या ताटात चमकले दही, माझ्या मंगळसूत्र चंदर पाटले.
मी ऐकलंच नाही, मला ऐकायलाच नाही आलं.
एवढं मोठ्या घेतलं तरी ऐकलं नाही.
बरं चल, प्रियांका, तू घे.
तुळजापूरची तुळजा भवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, अनिल रावांचं नाव घेते, ऐका सगळ्याजणी.
अरे वा. कोमल ताई, शोधलं का नाही?
कोमलताईचंच राहिला आता.
गुलाबाचे फूल ताजे, रामोरावांचे नाव घेते, हे सौभाग्य माझे.
अरे वा, मस्त आहे.
भारी घेतलं.
आता तुझा नंबर कविता.
आता मी घेतला होता.
नाही नाही, डबल डबल.
आम्हाला घ्यायला सांगायचं.
हा, नाही का नाही, दुसरं घे, चाल.
उमराच्या झाडाखाली होती दत्ताची सावली, अविनाश रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
अरे वा वा, मस्त आहे.
आता तुम्ही घ्या.
आता मी आता सगळ्यांना आता शेवट घेऊ मी.
मग सगळ्यात शेवट.
ताई त्या ताई येऊ राहिला, आवरा पटकन.
घेऊ का मग?
मग.
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होते सातू, सातूचा केला भात, भातावर वरण, वरणावर तुपाची धार, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, जोड्यात हलगडी, हलगडीत बलगडी, बलगडीत पिंजरा, पिंजऱ्यात होता राघू, राघूच्या तोंडी उंबर, दिलीपरावांचं नाव घेते ऐकलात ना तर काढा आता रुपये 100.
कोण पाहुणे आले आज? माहीतच नाही त्यांनी. लई जायला बसली मला पार महत्वाचं आहे.
मिक्स मिक्स मी कोणता करू?
घे आता पटकन नाव आवर.
सगळं आले. तिळाचा सास, सागररावांचे नाव घेते, संक्रांती संक्रांत आहे आज. जाऊ द्या आता.
तर चला, आत्ताचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण झाला आणि आता सगळ्या आत्या त्या निघालेल्या आहेत.
नाही, स्वयंपाक ते करत बाकी.
आणि
मागे नाही जागा.
अरे सोनपापडी, काय चाललं बाई? काय राडा लावला पोरांनी बाई. सगळं डेकोरेशनचं पार सत्यानाश करून टाकलं. शंभू, काय केलं तू हे? पोरांनी पाहिजे घरात काय राडा घातला.
किती डेकोरेशनचं खराब करून टाक.
सत्यानाश केला पूर्ण.
हे भरून घेतलं.
चला बाई, आता स्वयंपाकाला लागावं लागल.
नाही पडत.
काय भरलं सोनपापडी त्याच्यात?
फुलं होते.
शंभू तर लई येडाय बाई. चला, आता स्वयंपाकाला लागूया की नाही?